नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत गव्हाच्या पिठाची मस्त अशी टम्म फुगणारी पुरी कशा पद्धतीने बनवायची आणि कमी तेलकट कशी बनवायची. आता पुरी म्हटल्यानंतर तेलकट ही होणारच, पण थोडीशी कमी तेलकट कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एका परातीमध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये एक चिमूटभर मी मीठ घातलं, त्याच्यानंतर दोन चमचे मी बारीक रवा घातला याच्यामध्ये. आता रवा घातल्यानंतर पुरी आपली छान फुगण्यासाठी मदत होते आणि त्याला क्रिस्पीपणा पण येतो. आता मी इथे याच्यामध्ये चमचाभर तेल घातलंय. तेल मी गरम करून घेतलेलं नाही, इथे मी थंडच तेल घातलं, कारण तेल गरम करून घातलं तर या याच्यामध्ये पुरी तेल जास्त शोषून घेते, त्यामुळं मी थंडच याच्यामध्ये तेल घातलं. आता हे तेल पूर्ण पिठाला चोळून घेऊया आपण. आता याच्यामध्ये मी थोडं थोडं असं पाणी घालून ह्याचा घट्टसर असा गोळा बनवून घेणार आहे. आता याचा मी गोळा जास्त घट्टही नाही बनवणार आणि जास्त पातळ असा पण नाही बनवणार. आता बघा, मी पूर्ण सगळं पीठ मळून घेतलं. आता त्याला थोडंसं तेलाचा हात लावूया, म्हणजे छान असा गोळा मऊसूत तयार होईल. हे बघा, अशा पद्धतीने. तर आपण चपातीला ज्या पद्धतीने पीठ बनवतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट आपल्याला बनवायचं आहे इथे. आता इथे बघा, मस्त असं पीठ आपलं तयार झालंय. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि एक वीस मिनिटं याला बाजूला ठेवून देऊया. वीस मिनिटानंतर मी इथे झाकण याचं काढणार आहे. हे बघा, पीठ मस्त असं आपलं तयार झालं. आता आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया पुरीसाठी लागणारे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला गोळे बनवायचे आहेत. जास्त मोठेही नाही आणि जास्त छोटेही नाही. आपण चपातीला गोळे बनवतो त्याच्यापेक्षा थोडेसे छोटे बनवायचे आहेत.
अशा पद्धतीने मी बाकीचे पण गोळे बनवून घेते. आता मी इथे गोळे सगळे तयार करून घेतले. आता आपण याला पळपोटावर लाटून घेऊया. तर मी एक गोळा घेतला, त्याला वरून थोडं तेल लावूया. पीठ लावून तळल्यामुळे ते पीठ काय होतं, नंतर तेलामध्ये पुरी सोडली की ते पीठ जळ जळतं आणि मग पुरीवर येऊन चिटकतं आणि काळपट अशा पुऱ्या दिसतात. त्यामुळं थोडंसं तेल बोटाने लावायचं आणि पुरी छान लाटून घ्यायची. मस्त अशी पुरी आपली तयार होते आणि जास्त काय आपल्याला याला तेल पण लागत नाही. आता इथे बघा, मी जास्त पातळही नाही पुरी लाटलेली. हे बघा, चपातीपेक्षा थोडी जाडसर अशी आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. आता मी इथे या पद्धतीने बाकीच्या सगळ्या पुऱ्या अशा तयार करून घेणार आहे. आता मी इथे पुऱ्या तयार करून घेतल्या. आता आपण याला तळून घेऊया. तर मी इथे गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल घातलं आणि तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आणि गॅसची फ्लेम मीडियम करून ठेवली आणि मग मी याच्यामध्ये पुरी सोडली. पुरी आता आपल्याला दोन्ही बाजूने चांगला सोनेरी कलर येईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. हे बघा कशी टम्म फुगली आहे पुरी. आता दोन्ही बाजूने मी तळून घेतली याला. आता याच पद्धतीने आपल्याला बाकीच्या पुऱ्या पण तळून घ्यायच्या आहेत. मस्त अशा टम्म फुगतात पुऱ्या, तुम्ही नक्की ट्राय करून बघा माझ्या पद्धतीने. अशा पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या इथे तळून घेतल्या. आता आपण याला एका डिशमध्ये काढून घेऊया. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.